नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. TAZA HALAAT NEWS LIVE मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात TAZA HALAAT NEWS LIVE. Deglur येथील काँग्रेस पक्षाचे आमदार जितेश अंतापूरकर हे नांदेड लोकसभा काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या एकाही कार्यकर्ता बैठकीला उपस्थित नव्हते.
दोन आमदार या बैठकीला उपस्थित नाहीत, काही वेगळे संकेत आहेत.
कुठले?
या बैठकीला काँग्रेसचे दोन आमदार.
नाही, रितेश अंतापूरकर हे मुंबईला असल्यामुळे इथे येऊ शकले.
काल आपण पत्रकार परिषद घेतलात. या पत्रकार परिषदेमध्ये देगलूरचे आमदार जितेशभाऊ अंतापूरकर दिसून आले नाहीत.
हो, बरोबर आहे. जितेश भाऊंना मी फोन लावला होता, ते आउट ऑफ होते, काही कामाने मुंबईत होते, ते येऊ शकले.
काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आमदार वसंतराव बळवंतराव पाटील चव्हाण यांच्या नांदेड येथील मध्यवर्ती प्रचार पक्ष कार्यालयाचा उद्घाटन सोहळाही संपन्न झाला. तिथेही आमदार जितेश अंतापूरकर आले नसल्याचे बोलल्या जात आहे. लोकसभा निवडणुकीत आमदार जितेश अंतापूरकर हे काँग्रेस की भाजपा पक्षाला मदत करतील अशी विचारणा केली जात आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजप पक्षात प्रवेश केल्यापासून आमदार जितेश अंतापूरकर यांनी मौन धारण करत मी काँग्रेस पक्षात आहे की भाजपात अद्यापही आपली पक्षाबद्दलची भूमिका स्पष्ट केली नसल्यामुळे देगलूरच्या काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत आमदार जितेश अंतापूरकरांना सोडचिठ्ठी दिल्यामुळे अंतापूरकर आता एकटे पडल्याची परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. भाजपाचे खासदार अशोकराव चव्हाण हे आमदार जितेश अंतापूरकरचे राजकीय क्षेत्रातील गुरु असल्यामुळे आदेशाचे पालन करत पडद्यामागील भूमिका वटवत असल्याचेही बोलल्या जात आहे. त्यांच्या या अशा अलिप्तपणामुळे अंतापूरकर हे भाजपात गेल्यास जमा असल्याचे तर्कवितर्क लावले जात आहेत. गेल्या 3-4 महिन्यापासून जितेश अंतापूरकर कार्यकर्त्यांच्या संपर्कात नाहीत. आतापर्यंत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही. ते काँग्रेसमध्ये आहेत की भाजपचे समर्थक आहेत हे अजून स्पष्ट नाही. जेव्हा त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर यांचे कोरोनामध्ये निधन झाले तेव्हा त्यांना लोकांनी सहानुभूती दाखवून निवडून दिले होते. जितेश अंतापूरकर यांना मिळालेले मत हे मोगलाजी सिरसेटवार यांनी जे विकास कामे केले त्यांची पावती म्हणून दिलेले मत आहेत. आता सध्या काँग्रेसचे कार्यकर्ते जितेश अंतापूरकर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना आमदारपदाचा राजीनामा मागतील अशी चर्चा नागरिकांमध्ये जनतेतून ऐकायला मिळत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.